नमस्कार, Dhanvantari distributor private limited Satara तर्फे मी शुभम कोळे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आम्ही आज आलो आहोत अ, शेतकरी अ, मोहन रावराणे यांच्या इथे, अ, मुक्काम पोस्ट आचिर्णे, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. इथे आपण लागणीच्या प्लॉटवर उभे आहोत. तर त्या लागणीच्या प्लॉटसाठी सरांनी आपले प्रोडक्ट वापरलेत, तर त्याविषयीचा आल्ला अनुभव आपण त्यांच्याकडून ऐकूया. नमस्कार सर.
नमस्कार. जानेवारीमध्ये लागण केलेल्या प्लॉटमध्ये Dhanvantari distributors private limited Satara यांचं आर पी एस शहात्तर आणि बॅक्टोरीच आणि धन्वंतरीचेच प्रोम हे खतं हे माझ्या या प्लॉटवरती वापरली.
हं. आपली खतं आपली, बरोबर. हं.
त्याच्याबरोबर त्यांनी त्यांच्या म्हणण्यानुसार आणि त्यांच्या माहितीनुसार त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी रासायनिकही थोडं त्याच्यामध्ये दिलेलं होतं आणि त्या हे त्यांच्या ह्याच्यामुळे माझ्या या खताच्या आज साडेतीन महिन्यामध्ये जानेवारी सहा जानेवारीला मी लागण केली आणि आज पंधरा एप्रिलपर्यंत साधारणतः पा साडेचार पाच फुटापर्यंत माझ्या याची उंची झालेली आहे.
बरोबर बरोबर.
आणि पातीचं हे बघा रुंदी तर सुद्धा खूप चांगल्या प्रमाणात आहे.
आणि तुम्हाला फुटव्यांमध्ये कसं काय जाणवलं?
आणि ह्यांची आळवणीचं हे दिल्यानंतर आर पी एस शहात्तर दिल्यानंतर माझ्या ह्या प्लॉटमध्ये फुटव्याचं प्रमाण चांगल्या प ह्याच्यामध्ये आहे.
हं.
आणि आज आळवणी केल्यानंतर मातीचं जे प्रमाण होतं ते खूप असं म्हणजे बेसनपीठ कसं भुसभुशीत असतं त्या पद्धतीने मातीसुद्धा झालेली आहे.
बरोबर. नक्कीच. आपण माती दाखवू शकतो का आपण कसे झाले?
तर पाहिजे असेल तर माती मी तुम्हाला दाखवतो.
हो,
ही माती जी आहे ही खूप अशी एकदम पिठासारी वाऱ्याने सुद्धा ती पुढे जाते.
बरोबर.
अशा पद्धतीत ह्या प्लॉटचे आत्तापर्यंत तरी खूप चांगला असा रिझल्ट मला वाटतो आहे.
नक्कीच.
माझ्या ऊस सुरू केल्यानंतर माझं म्हणजे ऊसाचे जे काय शेती सुरू केली त्या ह्याच्यामध्ये मला ह्या वर्षाचा अनुभव जरा बऱ्यापैकी खूप असं चांगला,
बरोबर. म्हणजे आपल्याला अ, पानांची रुंदी, पानांची काळोखी असेल, फुटवा असेल किंवा मातीतला जो बदल आहे तो आपल्याला प्रॉपर आपल्या आर पी एसच्या प्रोडक्टने आपल्याला जाणवला.
ती पानांची रुंदी, काळोखी खूप असा जाणवतो आहे, जाणवलेला आहे चांगलं.
नमस्कार. म्हणजे तुम्ही या रिझल्टबद्दल समाधानी आहात का?
स आत्तापर्यंत तरी समाधानी आहे नक्कीच.
नक्कीच
याच्यापुढेही म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट
नक्कीच. आणि या तुमच्या अनुभवाबद्दल शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
त्याचा वापर करायला काही हरकत नाही असं माझं तर म्हणणं आहे. कारण रासायनिक खतामध्ये जो काय खर्च होतो त्याचा एक पंचवीस टक्के खर्च आपला रासायनिक खतामध्ये जेवढं वापरत होतो त्याच्यात पंचवीस टक्के खताचं प्रमाण म्हणजे आर्थिक थोडं बचत होते.
हं. आर्थिक आपलं नक्कीच.